ओम गम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा आपला दिवस चोवीसावा. अघटित तेही घडवुनी दाविती. वासंतीची आई तुम्हाला भेटायचं म्हणतेय, मग मी काय करू? गोव्याच्या वैभवशाली आयुर्वेद भांडारचे पाटकर काका मला आनंद म्हणजे आनंद स्वामींना विचारित होते. मला भेटून नेमकं काय मिळणार? समाधान, पाटकर काका शांतपणे म्हणाले. मला न भेटता त्यांना पूर्ण समाधान लाभणार असेल तर चालेल. त्या कळवळून प्रार्थना करतील का? नक्की करतील. मग तुम्ही आणि वासंती, ती येणार नसेल तर तिची आई माणगावी जा. मंदिरात दत्तप्रभू आणि श्री स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर श्रीफळ ठेवून अनन्य भावानी प्रार्थना करा. हे दत्तस्वरूप स्वामीराया, तुझ्या साम्राज्यात राहणारी आम्ही तुझी अज्ञानी अडाणी बालकं आहोत. आम्हाला केवळ आणि केवळ तुझाच आधार आहे. तूच आमची मायमाऊली आहेस. मोठ्या आशेने तुझ्या दरबारी आले आहे. लेकीला पोटाशी घे. तुझा मातृवत्सल हात तिच्या डोक्यावर ठेव. तिला दूर लोटू नकोस. वासंती आज चोवीस वर्षांची आहे. ती जाणती झाल्यावर तिला एकदाच पुसटशी मासिक पाळी आली. त्यानंतर आज तागायत ती क्रिया बंद आहे. तिचं लग्न कसं करणार? तूच काय ते योग्य ते घडव. तिला सुयोग्य स्थळी संसार सुख लाभू दे. मायबापा, कृपा कर. तुझ्या कृपेला आम्हाला पात्र कर. हीच प्रार्थना तुमच्या डाव्या हाताला असलेल्या दत्त मंदिराच्या खिडकीसमोर म्हणजेच श्री स्वामींच्या उजव्या कानात करा. तीर्थप्रसाद घेऊन श्री स्वामींच्या उपासनास्थानी म्हणजे डोंगरावरील गुहेत जाऊन तुपाचा दिवा लावून हीच प्रार्थना तिथेही करा. थोडा वेळ गुहेत बसून श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा या मंत्राचा किमान एक माळ जप करा आणि नंतर मार्गस्थ व्हा. बारा मे दोन हजार बारा मे दोन हजार आठ रोजी सकाळी साडेनऊ वाजता गोव्याहून पाटक पाटकर काकांचा फोन आला. त्यांनी निरोप दिला, वासंतीची मासिक पाळी व्यवस्थित सुरू झाली असून आता तिच्या लग्नाच्या खटपटीला आईने सुरुवात केली आहे. हे आनंदवृत्त ऐकून आनंद स्वामींना मनस्वी आनंद झाला. वासुदेवानंद स्वामी मूर्ती अघटित तेही घडवणी दाविती. पुढची ओळ त्यांच्या अश्रुत वाहून गेली.
श्री दत्त जयदत्त. एका प्रसन्न सकाळी साधना आटोपल्यावर स्वस्थ बसलो होतो. इतक्यात थोरले स्वामी महाराजांचा स्पष्ट आदेश मिळाला, आज तुला एक सिद्ध मंत्र देतोय, त्याची तू उपासना कर आणि ज्याला तू हा जप करायला सांगशील त्याला तुझ्या हस्ताक्षरात तो लिहून दे. महाराज, सिद्ध मंत्र म्हणजे कसा? मी थोडा चाचरत प्रश्न केला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा, वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. हे दोनही सिद्ध मंत्र आहेत. यांच्या उपासनेने फलप्राप्ती निश्चित होते. तुला देतोय तो मंत्र असा, श्रीदत्त जयदत्त श्रीदत्त जयदत्त. हाही एक सिद्ध मंत्र असून कोणताही सत्य संकल्प या मंत्राने फलद्रूप होईल. एका जागी बसून उदबत्ती तुपाचं निरांजन लावून दिगंबरा दिगंबरा हा मंत्र किमान अठरा हजार करावा. श्री दत्त जयदत्त हा मंत्र किमान सत्तर हजार करावा. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी हा मंत्र किमान चाळीस हजार करावा. यशाची निश्चित चाहूल लागली, मात्र प्रत्यक्ष यश पदरात पडलं नाही तर जपसंख्या दोन वा तीन पट करावी. व्यक्तिपरत्वे यात फरक होऊ शकतो. ब्रह्मलीन परमपूज्य श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणत की किमान बारा वर्षेपर्यंत जी व्यक्ती इष्ट मित्र सगळे सोयरे शत्रू सर्वा सर्वांवर ईर्षा द्वेषविरहित कृपणता न करता भरभरून अहेतुक निर्व्याज प्रेम करते, त्यांचं सदैव शुभ चिंतते, ती व्यक्ती आपोआप सिद्ध संकल्पमय सत्य संकल्पमय होते. तिची सूचना हीच आज्ञा मानून कार्य करणाऱ्या श्रद्धावान निष्ठावान साधकाला निःसंशय यश प्राप्ती होतेच. हा अनुभवाचा प्रांत आहे. श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने वाटचाल करून तुम्हीही तो अनुभवू शकता. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे. एका संध्याकाळी कुमारी सुनीता कुलकर्णी, फणसवाडी, मुंबई दोन ही आणि तिची आई माझ्या घरी आल्या. दोघीही खूप नाराज होत्या. हं, काय हुकूम आहे ताई? मी विचारलं आणि सुनीता चक्क रडू लागली. तिची आई म्हणाली, अहो स्वामी, सुनीता नापास झाली सहामाही परीक्षेत. बेचाळीस टक्के मार्क आहेत तिला. दोन तीन विषयात तर.
आलं लक्षात, चिंता नको. वार्षिक परीक्षेत आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मार्क मिळाले पाहिजेत. करायची सुरुवात? सुनीताने डोळे पुसले. तिच्या चेहऱ्यावर मंद हसू आलं. मग ऐक, दररोज उदबत्ती तुपाचा दिवा लावून आपल्या डाव्या हाताकडे म्हणजे देवाच्या उजव्या हाताला कुलदेव कुलदेवतेचं स्मरण करून माता पिता गुरुजनांना मनोमन वंदन करून आपल्याबरोबर आई वडील राहत असल्यास त्यांना प्रत्यक्ष वंदन करून दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करून साधनेला बसावं. आपल्या उजव्या हाताला आई श्री सरस्वतीसाठी छोटं आसन ठेवावं. आई तू जप करवून घे असं सांगून खालील मंत्रात्मक श्लोक श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने दररोज एकशे आठ वेळेला म्हणावा. किमान सहा महिने हे करावं. मग पुढे मात्र दररोज एकवीस वेळा केला तरी चालेल. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदाभव. तुपाचा दिवा, सुनीता पुटपुटली. अगं शक्यतो चांगलं तूप वापरावं, पण आपली परिस्थिती बेताबेताची असेल तर जे तूप आपल्याजवळ असेल ते वापरावं. प्रभूला म्हणावं, मला चांगलं साजूक तूप वापरण्याची ऐपत दे, तो नक्की रागवणार नाही. नुसत्या उदबत्तीवर नाही का चालणार? सुनीताने थोड्या धिटाईने प्रश्न केला. नाही, उदबत्तीबरोबर तुपाचा दिवाही हवाच. श्री दत्त महात्म्य ग्रंथात परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी उपासना कशी करावी हे सांगताना स्पष्टपणे लिहिलं आहे. धृत दीप लावूनी एकांत करता साधे प्रयोग. अध्याय सहावा, एकशे अठ्ठा एकशे अठ्ठावी ओवी. उपासनेत तुपाच्या दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुपाचा दिवा हे तेजाचं, ओजाचं, चैतन्याचं प्रतीक आहे. तुझी साधना पूर्ण झाल्यावर श्री सरस्वतीला म्हणजे त्या आसनापुढे दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायला विसरायचं नाही. दूध साखर हे पूर्ण अन्न आहे, भोजन दिल्यासारखं आहे. हां, तर मग आता शुभस्य शीघ्रम, करा सुरुवात उद्यापासून. दोघी घरी गेल्या. मध्यंतरी काही महिने गेले. एका संध्याकाळी सुनीता तिची प्रगती बासष्ट टक्क्यापर्यंत आल्याचं आनंदवृत्त घेऊन आली. आता ती बारावीला आहे. सत्तर टक्क्यांचं उद्दिष्ट तिने केव्हाच पार केलंय. घरातून बाहेर पडताना ती एक वेळ हा श्लोक म्हणते. कॉलेजमध्ये गेल्यावर अभ्यासापूर्वी आणि सायंकाळी अभ्यासानंतरही एक वेळ म्हणते.
वरील श्री सरस्वतीच्या मंत्रात्मक श्लोकाचं नित्य आठ वा आठ वा सोळा वेळा स्मरण करणाऱ्या साधकाने कसलेही लिखाण करण्यापूर्वी एक वेळ हा श्लोक म्हणून लिखाणास सुरुवात करावी. शब्दांसाठी न अडता एका ओघात लिखाण पुरं होतं. शब्द बदलावे वा खोडावे लागत नाहीत. भाषण, प्रवचन वा कीर्तन करण्यापूर्वी हा श्लोक एक वेळ किमान म्हणावा. श्री सरस्वतीचा वास जिभेवर असल्याची प्रचिती येईल. कल्पना, गोष्टी, आठवणी, प्रसंग सुचत जातील. वाणीला रसाळपणा येईल. प्रतिपादनाची शैली, विषयांची मांडणी आकर्षक, चित्तवेधक होईल. गेली कित्येक वर्षे मी माझे साधक बंधू भगिनी याचा अनुभव घेत आहोत. मग तुम्ही या कृपेपासून वंचित का राहता? श्री गुरुदेव दत्त.